नमस्कार, मी मदन लामगे. दिनांक 30 डिसेंबर 2023 रोजी विरगाव, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर येथे श्री गणेश येलमावे आणि सोमनाथ सहाणे यांच्या माध्यमातून श्री महेश नामदेव बोडके यांच्या कांद्याच्या पिकाच्या प्लॉटवर आलेलो आहे. त्यांनी इम्प्लक्सवर विश्वास ठेवून आपली इन्फ्लक्स कंपनीची प्रॉडक्ट वापरले आणि त्यापासून त्यांना काय काय फायदा झाला हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. साहेब नमस्कार.
नमस्कार.
आपलं पूर्ण नाव?
महेश नामदेव बोडके.
महेश नामदेव बोडके. आपण इन्फ्लक्स कंपनीची जी सुपर क्रॉप आणि ऑलराऊंडर हे प्रॉडक्टची फवारणी केली, साधारण किती स्प्रे झालेत?
दोन दोन स्प्रे झाले.
2 स्प्रे झाले.
हो.
तर स्प्रे झाल्यानंतर आपल्याला काय काय फायदा वाटला?
कांद्याची पात बऱ्यापैकी वाढलेली आहे आणि कडकपणा आलेला आहे.
कडकपणा आला, पातींची संख्या वाढली.
त्याच्यानंतर हो, संख्या वाढली, फुटवा केला आहे, काळोखी झाली आणि थोडासा दांड पण तयार झालेला आहे.
दांड पण तयार झाला.
हो.
म्हणजे एकत्रित सगळं दांड फुटव्यांची संख्या मेंटेन झाली.
हो.
प्लॉट सगळीकडे काळोखीवर आहे. आपल्याबरोबरची इतर जी लागवडी आहे त्या लागवडीत आणि आपल्या लागवडीत काही फरक आहे?
हो, थोडासा फरक जाणवतो जरा.
काय?
इतर जे लोकांचे आहेत ना लागवड, त्याच्यामध्ये कलर म्हणा, काही दांडला म्हणा, थोडासा कडकपणा कमी वाटतो जरा.
हां. कमी आहे म्हणजे पिवळ्यापणा आहे.
तर हो, पिवळेपणा नाही. तर मग हो, पावसाअभावी ते पावसाने झालेले आहे. तर मग आपल्या फवारणी घेतल्यानंतर त्याचं प्रमाण आपल्याकडे कमी झाले.
कमी आहे.
हो.
म्हणजे हा फरक जो आहे तो सगळीकडे एकसारखा आहे.
हो.
हे बघून आपण समाधानी आहात.
हो, ओके, समाधानी.
धन्यवाद, thank you.